ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर मतदारसंघात मतदान केंद्रावर निवडणूक यंत्रणा सज्ज, सुरक्षेसह सीसीटीव्हीचा वॉच. रायगड लोकसभा मतदारसंघातील गुहागर मतदारसंघात निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून मतदान केंद्रावर चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. सुरक्षेसह सीसीटीव्हीचा वॉच राहणार असून अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत.
या सुरक्षेत एकशे त्रेसष्ट पोलीस अंमलदार, एकशे चाळीस होमगार्ड, तीन अधिकारी मुंबई आणि पालघरमधून दाखल झाले आहेत. इंडियन आर्मीची त्रिपुरा बटालियन बावीस जणांची तुकडी आज सोमवारी दाखल झाली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांनी दिली. काही मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावण्यात येणार आहेत. मतदारांना मुक्तपणे व निर्भयपणे मतदान करता यावं यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. गुहागर तालुक्यात एकशे चाळीस बूथ केंद्र, एक लाख नऊशे सत्त्याण्णव मतदार आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.